दर्शक हो नमस्कार, शुभ सायंकाळ. परिवर्तन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, आज तेवीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे की दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक वाढलेली आपल्याला दिसून येते. सकाळपेक्षा उजनी जो आवक आहे ती आवक दौंडमधून वाढली, ती बारा हजार दोनशे त्रेपन्न क्युसेक्स इतकी दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक वाढलेली आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी असणार आहे, दौंडमध्ये का आवक वाढते आहे तर बंडगाडमधून जो विसर्ग आहे तो विसर्गसुद्धा वाढला आहे. तो सोळा हजार सातशे तेवीस इतका विसर्ग झाला की जे खडकवासला धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे, त्यामुळे खडकवासला धरणातून सोडलेला जो विसर्ग तो बंडगाडमध्ये येतोय आणि बंडगाडमधून दौंडमध्ये जी आवक येते ती आवक त्या पद्धतीनं वाढली आहे. त्यामुळे वडिवळे धरणातून सुद्धा पाच हजारचा विसर्ग हा खाली सोडला जातो, जी उजनीच्या वरची धरणं आहेत. त्यामुळं दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक सध्या जरी बारा हजार दोनशे त्रेपन्न असली तरी उद्या सकाळपर्यंत कदाचित ती वीस हजाराच्या पुढं जाईल. त्यामुळे उजनीची जी पाणी पातळी आहे ती निश्चितपणानं वाढण्याला मदत होणार आहे. आज जर आपण पाहिलं म्हणजे सायंकाळी सहा वाजताची उजनीची जी स्थिती पाहिली तर ते टक्केवारीमध्ये वजा एकोणीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकं धरण आहे. अजूनसुद्धा धरण हे मृतसाठ्यामध्ये आहे आणि प्लसमध्ये जर येत असेल तर उजनी धरणाला साधारण अजून दहा टी एम सी पाण्याची गरज असणार आहे. त्यामुळं उजनी धरण हे दहा टी एम सी पाणी आले की प्लसमध्ये येणार आहे. त्यामुळे दौंडची जी आवक आहे दौंडची आवक खूप महत्त्वाची असणार आहे. उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच घाटमाथ्यावरती चांगल्या पद्धतीचा पाऊस आहे, जोरदार पाऊस पडतोय आणि हे जे सगळं पावसाचं पाणी आहे ते पाणी दौंडमधून उजनीमध्ये येण्यासाठी निश्चितपणानं फायदे होणार. त्यामुळे अवघ्या काही दिवसामध्ये आपण म्हणलं तरी ते काही वेगळं ठरणार नाही. पावसाचा जोर असा कायम राहिला तर अवघ्या काही दिवसामध्ये उजनी धरण हे आपलं प्लसमध्ये येणार आहे, जे solapur जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं असणार आहे, नागरिकांसाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे उजनी धरण प्लसमध्ये कधी येणार आहे, दौंडचा विसर्ग आता पुढे किती वाढणार आहे, कसा असणार आहे, हे सर्व गोष्टी पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.